मित्रांनो, आज या व्हरायटी काय आणलेली आहे थंबनेलवरती तर तुम्ही पाहिलंच असेल. आज या व्हिडिओमध्ये आपण आणणार आहोत नाईटीचे कलेक्शन. मित्रांनो, नाईटीजमध्ये ना आपल्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत. जर तुम्ही नाईटीजमध्ये बिझनेस करायचा विचार करताय तर इथे तुम्हाला जो आहे तो सेव्हन्टी नाईन पासून कलेक्शनची सुरुवात होणार आहे. जर तुम्हाला आपल्याशी जुळून होलसेलर बनायचं असेल तर ऑलमोस्ट welcome आहे आपला. जर तुम्हाला रिटेलर्स बनायचं आहे तरीही तुम्ही तुमचं स्वागत आहे. नमस्कार मित्र मंडळी, कसे आहात आपण? मी आपली कनक परत एकदा आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या YouTube channel Ajmera fashion Marathi चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज या व्हरायटी काय आणलेली आहे थंबनेलवरती तर तुम्ही पाहिलंच असेल. आज या व्हिडिओमध्ये आपण आणणार आहोत नाईटीचे कलेक्शन. जे हाऊसवाईफ आहे, ज्यांना स्वतःचा घरी बसून बिझनेस सुरुवात करायचा ना, तर अशा पद्धतीच्या कलेक्शन ठेवून तुम्ही बिझनेसची सुरुवात करू शकता. थोडाफार नाईटीज घ्या, नाईट सूट घ्या, रेडीमेड ब्लाउजेस घ्या, ब्लाउजेस, अस्तर पीसेस, पेटीकोट किंवा डेली वेअरच्या साड्या पण तुम्ही घेऊ शकता, जिथे आपल्याकडे सुरुवात होणार आहे फक्त पंचेचाळीस रुपयांपासून. हो, फक्त पंचेचाळीस रुपयांपासून साडीची सुरुवात होणार आहे. आणि ब्लाऊज पीसची जर मी गोष्ट करू तर ते सात रुपयापासून सुरुवात होणार आहे. आणि आपल्या इथे व्हरायटीची जर मी गोष्ट करू तर ना आपल्या इथे वन स्टॉप डेस्टिनेशन आहे आपल्या अजमेरा फॅशनमध्ये. म्हणजे वन स्टॉप डेस्टिनेशन का म्हणते, कारण की आपल्या अजमेरा फॅशनमध्ये एक लेडीज वेअरसाठी जे गार्मेंट वस्तू जे बिझनेस सुरुवात करण्यासाठी लागणार आहे ना, ते सगळ्या वस्तू तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये भेटणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठे मार्केट फिरायची गरजच नाही पडणार, हो की नाही? तर चला काय करूयात आपण, आज मी कुठल्या व्हरायटी आणण्यासाठी व्हिडिओ सुरुवात केली ना तर त्या व्हिडिओकडे आपण वळूयात. सर्वप्रथम आपण पाहतोय नाईटीमध्ये जे नाईटी आपण पाहू शकता, सुंदर पॅटर्न मध्ये मी तुमच्यासाठी आणलेली आहे. प्रत्येक नाईटीची जी खासियत आहे ना, तुम्हाला नेककडे किंवा त्याच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला जे डिझायनर पीस मिळणार आहे. हे अल्फिया ऍक्च्युली मटेरियलचं नाव आहे, तर तुम्ही पाहताय सुंदर फॅब्रिकच्या कॉन्सेप्टमध्ये सुंदर डिझायनर पीस आणलेले आहे. साईजची जर मी गोष्ट करतो, हे नाईटीमध्ये तुम्हाला जो तो फ्री साईजेस मिळणार आहे. तर चला नेक्स्ट कलेक्शनकडे वळूयात. नेक्स्ट कलेक्शन ही तुम्ही पाहू शकता, सुंदर मटेरियलमध्येच तुम्हाला ही व्हरायटी मिळणार आहे. आणखी एक गोष्ट मित्रांनो, जे आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना माहित आहे की सगळ्या कलेक्शन्स आपल्याला सेट टू सेट घ्यावं लागेल आणि सिंगल पीसेस आपल्याकडे अवेलेबल्स नाही आहेत. तर सिंगल पीसेसमध्ये कृपया करून कॉल नका करा मित्रांनो, कारण की काय असतं माहिती का, आपण एक मॅन्युफॅक्चरर आहोत, एक होलसेलरना डील करतो, एक रिटेलरवाल्यांना आपण डील करतो. जर तुम्हाला आपल्याशी जुळून होलसेलर बनायचं असेल तर ऑलमोस्ट welcome आहे आपला. जर तुम्हाला रिटेलर्स बनायचं आहे तरीही तुम्ही तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही सिंगल पीसेससाठी डिमांड करते तर मनापासून माफी मागते मित्रांनो, की आपण सिंगल पीसचं काम नाही करत आहे, हो की नाही? तर तुम्हाला बिझनेस सुरुवात करण्यासाठी जर कलेक्शन पाहिजे असेल तरी तुम्ही आपल्याशी कनेक्ट करू शकता. जर तुम्ही बिगनर्स आहात, पण मिनिमम क्वांटिटी राहणार, हो की नाही? जेव्हा तुम्ही इथे येऊन पर्चेसिंग करणार, तुम्ही कितीही परचेस करू शकता, नो लिमिट. इथे बसल्या ठिकाणी जर तुम्हाला एक करोडचा माल हवा असेल तरीही भेटून जाईल. पण ऑनलाईन ऑर्डर जर तुम्हाला करायचं असेल ना तर तुम्हाला मिनिमम वीस हजार प्लस तुम्हाला ठेवणं गरजेचं आहे, कारण की आपल्याला कुरिअरचं सर्व्हिस नाही, आपला आपला जो सर्व्हिस आहे तो ट्रान्सपोर्टेशनचा सर्व्हिस आहे. तर ट्रान्सपोर्टेशनमध्ये काय मित्रांनो की मिनिमम वीस ते तीस किलो पार्सल बसेल तसा तुम्हाला जो आहे तो ऑनलाईन ऑर्डर द्यावा लागेल. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अजून एक मी डिझायनर पीस तुमच्यासाठी आणलेली आहे नाईटीज मध्ये, जो तुम्हाला मिळणार आहे प्युअर कॉटन मध्ये.
तर ह्याच्यामध्येही तुम्हाला जो आहे तो कलर्स ऑप्शन आणि डिझाईन ऑप्शन तुम्हाला भेटणार आहे. हे तुम्हाला जे बघताय ना तुम्ही, हे चेन कॉन्सेप्टमध्ये मिळणार आहे. पाहू शकता जे फिडिंग नाईटी म्हणतो ना आपण, त्या कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर नेक्स्ट व्हरायटी जर पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता ही तर व्हरायटीज आपल्याला भेटणारच आहे. सोबत अजून एक कलेक्शनची गोष्ट करू तर चला आपण अजून एक नवीन पॅटर्नमध्ये पाहूया. तर हे कलेक्शन तुम्ही पाहू शकता, सुंदर पद्धतीने एक सुंदर तुम्हाला एक शिबोरी पॅटर्नच्या कॉन्सेप्टमध्ये जो तुम्हाला तिथे मिळणार आहे. सोबत अशा प्रकारची नाईटीज तुम्ही पाहू शकता. मित्रांनो नाईटीजमध्ये ना आपल्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत. जर तुम्ही नाईटीजमध्ये बिझनेस करायचा विचार करताय तर इथे तुम्हाला जो आहे तो सेव्हन्टी नाईन पासून कलेक्शनची सुरुवात होणार आहे. आणखी गोष्ट कसं आहे, एकशे तीस रुपयांपासून कॉटनमध्ये आपल्याला सुरुवात होणार आहे. नाईट सूट असो, नाईटीज असो. आता काही गर्ल्स असे कमेंट्स करणार की मॅम आम्ही तर नाईटीज नाही नेसत आहे, नाईट सूट नाही आहेत का आपल्याकडे? तर चला मित्रांनो तेही मी तुम्हाला दाखवून देते. आपल्याकडे नाईट सूट सुद्धा अवेलेबल्स आहेत. नाईट सूटमध्ये कसं आहे, तुम्हाला टी शर्ट मॉडेलमध्ये पाहिजे टी शर्ट मॉडेलमध्ये भेटून जाईल आणि शर्ट मॉडेलमध्ये हवे शर्ट मॉडेलमध्ये भेटून जाईल. तर तुम्ही शर्ट मॉडेलमध्ये तुम्ही पाहू शकता हे सुंदर फॅब्रिकमध्ये जो तुम्हाला मिळणार आहे. आणखी एक गोष्ट, हे तुम्ही पाहू शकता क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारची जी क्वालिटी आहे ना, जर तुम्ही शोरूममध्ये किंवा कुठल्या तर मोठ्या मोठ्या दुकानामध्ये जर तुम्ही परचेस करायला गेला तर थाउजंड प्लस तुम्हाला अशा प्रकारची व्हरायटीज मिळते. कारण की क्वालिटी पाहिजे तुम्हाला तर पैसा जास्त ठेवावाच लागेल, हो की नाही? पण आपल्या अजमेरा फॅशनमध्ये कसं आहे, तुम्हाला ॲज अ फॅक्टरी रेटमध्ये जो आहे तो कलेक्शन आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. पाहू शकता किती सुंदर डिझायनर पीस आणलेली आहे. सोबत आता चला पाहूयात आपण टी शर्ट मॉडेलमध्ये जे तुम्हाला मिळणार आहे होजिरी फॅब्रिकमध्ये, हे सुद्धा किती सुंदर डिझायनर पीसमध्ये आणलेली आहे. आपल्या इथे थ्री फोर्थ मॉडेलमध्ये किंवा फुल मॉडेलमध्ये कलेक्शन मिळणार आहे. थ्री फोर्थ पॅन्ट आहे, तुम्ही पाहू शकता हाफ पॅन्टचा मॉडेल मिळणार आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये फुल पॅन्टचा नाईटी हवी असेल तरीही भेटणार आहे. हे पाहू शकता, हे तुम्हाला एक वेगळ्या प्रकारच्या कॉन्सेप्टमध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये जो जो तुम्हाला साईजेस जो तो प्रॉपरली भेटून जाईल. हे पाहू शकता, हे शॉर्ट मॉडेलमध्ये, हे शॉर्ट मॉडेलमध्ये जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे. सो सोबत व्हरायटीचं तुम्ही पाहू शकता की किती अमेझिंग व्हरायटी आपल्याकडे मिळणार आहे. पण ॲक्च्युली कसं आहे, आपण काही एवढं सगळ्या कलेक्शन तर ओपन नाही करू शकत आहे, पण मी तुम्हाला जरूर प्रयत्न करते की सगळ्या कलेक्शन दाखवायचा मी जरूर प्रयत्न करते. अजून अशा प्रकारचे तर कलेक्शन भरपूर आहे. जर नाईटीजमध्ये तुम्हाला पैसा इन्व्हेस्ट करायचा असेल तर एकदा ना एकदा अजमेरा फॅशनमध्ये व्हिजिट करायला विसरू नका, कारण की पैसा अशा ठिकाणी बघून आपल्याला इन्व्हेस्ट करायचा आहे ज्याच्यामध्ये आपल्याला दोन गुणा म्हणजे चार गुणा तर नाही, मिनिमम एक गुणा तर भेटायला पाहिजे. पण अशामध्ये तुम्हाला बिझनेस सुरू करायचा असेल तर मुनाफा तुम्हाला जास्त होईल. आणि काही लोक असे करतात की काही अशा ठिकाणी गुंतवणूक करतात की ज्याच्यामध्ये त्यांना मुनाफा भेटणार नाही, तिथेच ते त्यांचं नुकसान होतो आणि बिझनेस करायचा त्यांचा मूड ऑफ होतो आणि मतलब बिझनेस सोडूनच देतात ते करणं. तर हे गोष्ट तुम्हाला फार लक्षात ठेवणं गरजेचं आहे की अशा ठिकाणी पैसा गुंतवा ज्याच्यामध्ये तुम्हाला एक पर्सेंट तरी मिनिमम तुम्हाला मुनाफा मिळावा ह्याची गॅरंटी तुम्हाला मिळेल आणि याची गॅरंटी देणारी कंपनी असावं. आम्ही एक पर्सेंट नाही तर तुम्हाला आम्ही तुम्हाला देतो हंड्रेड पर्सेंट मार्जिन कमावण्याचा मार्ग. तर अशा प्रकारचा मार्ग जर तुम्हाला शोधायचा असेल तर अजमेरा फॅशनला व्हिजिट करायला विसरू नका. तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशा धमाकेदार कलेक्शन सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.